मागच्या महिनाभरापूर्वी मी अरुण भाऊ सोबत मारकरवाडीमध्ये गेलो आणि मारकरवाडीमध्ये गेल्यानंतर डॉक्टर साहेब होते, लोंढे साहेब, शैलेंद्रदादा होते आमच्यासोबत, सर्व आम्ही गेलतो. आणि तिथे गेल्यानंतर तिथले लोक जमा झाले आणि ग्रामपंचायतमध्ये आम्ही बसलो. ग्रामपंचायतमध्ये बसल्यानंतर भाऊंनी विचारलं की तुमचा आज देशभरामध्ये तुमचं आंदोलन गाजतंय, अशी काय जादू या मारकडवाडीने केली की पूर्ण देश जागा झाला आणि ईव्हीएमच्या विरोधात खुलून बोलायला लागला. तर तिथल्या लोकांनी सांगितलं की भाऊ आम्ही काही सुद्धा केलं नाही, आम्ही फक्त म्हणलं की आमच्या इथलं मतदान आमचं चोरीला गेलंय, त्या चोरीला मतदान गेलेलं कुठे गेलं चोरीला ते आम्हाला बघायचं आहे. आम्हाला काय आमची निवडणूक झाली म्हणजे देशाचा निकाल बदलणार आहे असं नाही किंवा राज्याचा निकाल बदलतो असं नाही, पण आम्हाला आमचं मतदान कुठे गेलं, आमचं पूर्ण आम्हाला गॅरंटी आहे की आमचं मतदान भाजपला गेलेलं नाही, तिथले माजी आमदार राम सातपुतेला गेलेलं नाही, हे आम्हाला पक्की आमची गॅरंटी आहे, म्हणून आम्ही मतदान देण्याचं ठरवलं. पण ह्या सरकारने एवढा प्रचंड दबाव आणला की आमच्या प्रत्येकाच्या घरासमोर एक पोलीस उभा केला आणि पोलीस उभा केल्यानंतर आम्हाला सांगितलं गेलं की एक जरी मतदान झालं तर तुमच्यावर गुन्हे दाखल होतील. तिथे जमावबंदीचा आदेश लागू केला. जमावबंदीचा आदेश लागू केल्यानंतर सर्व मंडप टाकला गेला, सर्व यंत्रणा राबवली गेली. पण तिथले लोकप्रतिनिधी आताचे आमदार जानकर साहेब यांनी सांगितलं की माझ्यामुळे जर तुमच्यावरती गुन्हे दाखल होत असतील, एवढा प्रचंड दबाव येत असेल, मायमाऊलीवरती गुन्हे दाखल होत असतील तर आपण हे थांबवलं पाहिजे. थांबवल्यानंतर सुद्धा तिथल्या लोकांवरती गुन्हे दाखल झाले, भाऊ तिथल्या लोकांवरती गुन्हे दाखल झाले आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर तिथं प्रत्येक प्रतिनिधी येऊन तिथं सभा घ्यायला लागला, पण त्या मारकडवाडीच्या लोकांची समजूत कुणालाही आली नाही. माझा प्रश्न आहे नितेश राणेला, अरे नितेश राणे, तू एवढा पोपटासारखं बडा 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 करतो, त्या मारकडवाडीमध्ये कुठला मुसलमान होता का?
हे मतदान झाला, तू तिथं का गेला नाही? अरे ते हिंदू समाज बांधव होते की, मग तू तिथं का गेला नाही? तू फक्त मीडिया बोलवतो आणि मुसलमानांवरती बोलतो आणि मुसलमानांना सारखं बोलतो हिरवा साप, हिरवा साप, हिरवा साप. अरे आजपर्यंत हिंदू मुस्लिम सर्व धर्म गुन्हे गोविंदाने महाराष्ट्रामध्ये राहिले आणि तू आग लावण्याचं काम करतो. अरे तू एखाद्या गर्दीत जर फिरायला लागला तर तू कोणाला दिसणार नाही, एवढी तुझी उंची. आणि तू तिथल्या माणसांविषयी बोलतो, मुस्लिम समाजाविषयी बोलतो हिरवा साप म्हणून. अरे मला तुला माझा प्रश्न आहे तुला, अरे हिरवा साप म्हणजे कोण? अरे मुख्तार अब्बास नक्वी कोण आहे? भाजपचा नेता आहे ना, मग त्याला का तू कधी हिरवा साप बोलला नाही? अरे शाहनवाज हुसेन कोण आहे? भाजपचा नेता आहे ना, भाजपचा जावई आहे की, मग तू त्याला का असा हिरवा साप बोलला नाही? आणि हिंदू आणि हिंदू मुस्लिम मध्ये दंगल लावण्याचं काम करतो. अरे तू संविधानाला मानत नाही तर मानत नाही म्हणून सांग ना, हे आंबेडकरवादी काय तुझा हाल करतील तुझा कशासाठी बोलतोय? हा हिरवा साप, हिरवा साप. अरे तू कामावर बोल ना, तुला मंत्री पण दिलेला, तू काम कर, चांगलं काम कर, समजे लोक तुला नाव असतील. आणि तू उठून सुटून जाती जातीमध्ये वाद लावण्याचं काम करतो. अरे त्या परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशीला पोलीस कोठडीमध्ये बेदम मारहाण करून तिथं त्याला खून केला जातो. आणि सोमनाथ सूर्यवंशी कोण आहे? फक्त तुम्ही भाजप लोक काय म्हणता तरी एक समाज आंबेडकरांना मानतो असं तुमचा गैरसमज आहे. अरे सोमनाथ सूर्यवंशी हा वडार समाजाचा माझा एक कार्यकर्ता होता, भीम सैनिक होता, त्याने दान दिलं की इतर धर्मातले लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे आणि त्यांच्यासाठी जीव सुद्धा देणारे. आणि तू काय सांगतो रे? हा संतोष देशमुख माझा मराठा समाजाचा बांधव, त्याचा खून केला जातो. कशासाठी खून केला जातो? तर एका दलित समाजाच्या कार्यकर्त्याला तो वाचवण्यासाठी गेला म्हणून त्या सरपंचाचा खून केला जातो. ह्याच्यावरती कधी बोलत नाही, म्हणून मी या सरकारचा निषेध करतो. आणि ही वादळ आता थांबणार नाही. माननीय अरुण भाऊच्या नेतृत्वाखाली ह्याच्यापेक्षा उग्र आंदोलन येथील पुढच्या काळामध्ये केलं जाईल. कुछ शोर की खामोशी है, फिर शोर आएगा. आज तुम्हारा वक्त आया है, कल हमारा दौर आएगा. एवढंच बोलतो, थांबतो. जय भीम, जय भीम, जय मल्हार.